आदरणीय जगन्नाथ शेठ कवडे यांच्या अमृत महोत्सवी कार्यक्रमानिमित्त उपस्थित सर्व कवडे कुटुंबाचे आप्तेष्ट मित्रमंडळी, स्टेजवरचे मान्यवर, आदरणीय इंदुमतीताई कवडे, गणेशजी कवडे आणि सर्वच मान्यवर बंधू भगिनींनो, उशीर झालेला आहे. मला वाटलं 5 वाजता कार्यक्रम होता, धावत पळत आलो. खरं पुण्याला जायचं होतं, परंतु जगन्नाथ शेठचा अमृत महोत्सव कार्यक्रम गणेशने फोन केला, आठवण करून दिली. मी जरा विसरलो होतो मी पवार साहेब. प्रथमतः नंतर देण्यापेक्षा पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीनं, कृषी उत्पन्न बाजार समिती junnar च्या वतीनं, junnar तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, सहकारात काम करणाऱ्या माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं, junnar तालुका शिवनेरी शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं, माझ्याबरोबर आलेले कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती प्रकाश ताजने, संचालक पांडुरंग शेठ गडगे, आमच्या गणेशचे मित्र आणि कृषी उत्पन्न बाजार समिती सचिव रुपेश कवडे साहेब यांच्या वतीनं मी आदरणीय जगन्नाथ शेठ यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या हातून junnar तालुक्याची ओझरगावची ट्रस्टची सेवा घडो, असंच अविरत कार्य त्यांना लाभो आणि गणेशचं कोण सुद्धा चांगलं कार्य हो, आमच्या इंदुमतीताईची साथ त्यांना चांगली भक्कमपणे आजपर्यंत लाभली तशी लाभो अशी गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो. 75 वर्ष जीवनाची गणेश शेठ आपलं सॉरी जगन्नाथ शेठची आज पूर्ण झालीत आणि त्या कामी ओझरकरांची, इंदुमतीताईंची, गणेश यांची चांगली साथ त्यांना लाभली. महाराष्ट्रामध्ये अष्टविनायक आहेत, पण खरंच मी पण अनेक वेळा गेलो. केवळ या कार्यक्रमात बोलायचं नाही, आपणही पहा कोणी जावं, एक नंबरचं काम आपल्या अष्टविनायकाचं आहे, junnar अभिमान वाटेल असं या विघ्नहर देवस्थान ट्रस्टचं काम आहे. त्याच्यामध्ये जगन्नाथ शेठनी फार मोठं योगदान दिलेलं आहे. सरपंच म्हणून या गावचं काम केलं. शाकूल शेठ कवडे असतील, मांडे साहेब असतील, रवले असतील, अनेक मान्यवर त्याच्यामध्ये एक आदर्श असं काम, सभागृह असेल, सामूहिक विवाह सोहळा असेल, भोजन व्यवस्था असेल आणि हे निवास, यात्री निवास अत्यंत सुसज्ज असं कुठेही नाही. थोडं थोडं आता लेण्याद्रीचं चांगलं आहे, परंतु इतर ठिकाणी कुठे नाही. सरपंच म्हणून या गावचं काम केलं, अनेक वर्ष केलं आणि ट्रस्टचं काम देखील केलं. आजही ट्रस्टमध्ये असो नसो, सामूहिक विवाह सोहळा जेव्हा असेल तेव्हा पाहिलं तर जगन्नाथ शेठ स्टेजवर आहेत सगळी बघायला. त्याच्यानंतर आज त्यांचा वारसा आणि वसा पुढे जाऊन गणेश शेठ कवडे यांनी देखील अनेक वर्ष ट्रस्ट अध्यक्ष म्हणून काम केलं. आणि मी पाहायचो, मला ते टाकायचे क्लिप की कोणत्या अष्टविनायकमध्ये नाही, पण अशा नाविन्यपूर्ण योजना, उपक्रम या तुमच्या विघ्नहर देवस्थानने शापूर शेठ राबवले. फार आम्हाला अभिमान वाटायचं, वेगळं वाटतं. हेलिकॉप्टरने सुद्धा अष्टविनायक करण्याचं वगैरे त्यांनी केलं होतं. ठीक आहे, त्याला यश येऊ पण बाकी सगळं मला अनेकांनी सांगितलं, माझे नातेवाईक पण लोक पण इथं पुण्या मुंबईचे आली, ते म्हणे भोजन व्यवस्था, राहण्याची व्यवस्था अत्यंत सुंदर, अत्यंत चांगल्या प्रकारचं काम केलं. स्वच्छता मी पण पाहिलेली, अनेक वेळा तुमचं कौतुक केलं. सामूहिक विवाह सोहळा होताना अगदी पांडुरंग पवार साहेब अगदी पुण्या मुंबईला जसं तसं लग्न झालं की लगेच स्वच्छता एकदम टॉपमध्ये, टिपटॉपमध्ये, एक चांगला अभिमान वाटावा आम्हाला असं काम आपण केलं. झोकून दिलं गावासाठी सुद्धा आणि कुटुंबासाठी सुद्धा झोकून दिलं. चांगले आपण संस्कार गणेशवर केले आणि म्हणून आज गणेश देखील जिल्ह्यामध्ये मला कळलं, त्यांच्याकडून कळलं आणि आज जिल्हा युवा भाजप मोर्चाचं अध्यक्षपद त्यांना मिळालं. एक चांगलं काम करणारा उत्साही असा तरुण आहे, आपले संस्कार त्याच्या मागे आहेत. मला वाटतं आपल्या सुनबाई देखील, गणेशच्या पत्नी यांनी देखील सरपंच पद या गावचं भूषवलेलं आहे. जगन्नाथ शेठचा आणि माझा संबंध असा आला की मी 2003 साली कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती झालो आणि पवारसाहेब दरवर्षी आपल्याकडे मुख्यमंत्री यायचे, शरद लेंडे म्हणाले तसं शिवजयंतीला, आणि ते कार्यक्रम मार्केट यार्डामध्ये आहे, मुख्यमंत्री यायचे आणि मग ते मांडवाचा खर्च, मांडवाचे नियोजन सगळं आपल्याकडे असायचं. आणि मग जगन्नाथ शेठला 2003 पासून आज इतके वर्ष दिले की फक्त जगन्नाथ शेठने सांगायचं कसं करायचं त्यांनी त्याप्रमाणे. आता 2-3 वर्षामध्ये मुख्यमंत्री शिवनेरीवरून जातात म्हणून ते होत नाहीये 2-4 वर्षात, परंतु जगन्नाथ शेठचा 20-22 वर्ष म्हणजे 19-20 वर्ष जगन्नाथ शेठनी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये त्यांचीच व्यवस्था असायची. पैशाचं कधी नाही, काम करायला मला करायचं एवढंच, आणि मी कोणाला ऑर्डर दिली नाही आज पण इतक्या वर्षात. नंतर शरदचंद्र पवार साहेबांच्या हस्ते सुवर्ण महोत्सवाचा कार्यक्रम झाला 2-3 वर्षापूर्वी, त्यावेळी देखील गणेश कवडे यांनी नवीन सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आणलं होतं मंडपाचं, स्टीलचे सगळं मंडप वगैरे, आणि त्यामध्ये देखील त्यांनी सांगितलं नाही साहेब मीच काम करणार, आणि एक अत्यंत वेगळा भव्य दिव्य असा मांडव गणेश कवडे यांनी उभारला, ते काम देखील केलं. कामाशी निष्ठा, गावाशी निष्ठा, प्रामाणिकपणा हा जगन्नाथ शेठच्या अंगी पाहायला मिळतो. आजही त्यांच्याकडे पाहिलं तरी जरी 75 वय झालं पण तब्येत वगैरे एकदम छान सगळं आहे, गर्व आणि अहंकार नाही.
आणि ह्यामुळं आज खऱ्या अर्थाने यशस्वी जीवन ते जगले, गावचं प्रेम त्यांना लाभलं. आपण म्हटलं तसं त्यांनी पक्ष कधीच नाही. आपला गणेश सुद्धा असेल तो माझा चांगला मित्र म्हणून आलो, तो कोणत्या पक्षाचा वगैरे आपल्याला काय त्याचं, पण अत्यंत प्रेम त्याचा आहे. आम्हाला सुद्धा अभिमान आहे. आज तो जिल्ह्याचा उपाध्यक्ष भाजपचा असेल तरी आज आपल्या junnar तालुक्याचा सुपुत्र आहे, आमचा प्रेम असणार आहे आणि तो जिल्ह्याचा अध्यक्ष झाला युवा सेनेचा. असो, एक असंच कार्य जगन्नाथ आपल्या हातून घडो, गावचं घडो, गावचा प्रेम आशीर्वाद आपल्याला लाभो. इंदुमती ताईंना देखील मी त्यांचं देखील आरोग्य चांगलं राहावं अशी परमेश्वराची प्रार्थना करतो. खऱ्या अर्थाने खरंच आपला शतोत्सव महोत्सव, शताब्दी महोत्सव, आपला महोत्सव नाही म्हणेल मी, म्हणजे वाढदिवस तो साजरा करण्याचा योग आपल्याला येवो अशी विघ्नहराच्या चरणी प्रार्थना करतो. गणेश देखील, त्याला देखील राजकीय जीवनामध्ये चांगलं यश मिळो आणि जगन्नाथ शेठ आणि इंदुमती ताईचा आशीर्वाद, त्यांचं कृपाक्षेत्र तुझ्यावर असंच राहावं अशी परमेश्वराची प्रार्थना करतो. आणि कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेतर्फे junnar तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं आमचा एक शुभेच्छा म्हणून सत्कार आपण स्वीकारावा, कारण मला दुसऱ्या मिटिंगत म्हणून जायचं. मी संयोजकांना सांगतो की फक्त 2 मिनिटं मी शाकू शेट घेईल, तुमचं नियोजन मला माहीत नाही आहे, तेवढी फक्त विनंती करतो. धन्यवाद.
अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे सन्माननीय व्हाईस चेअरमन अशोक शेठ घोलप साहेबांची उपस्थिती, हिवरे बुद्रुकचे एक आदर्श सरपंच निलेशजी बेनके यांचे आगमन, त्याचप्रमाणे अरुणजी पारखे.